मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या चार मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळते की आता इकडे जी काही ईश्वरी आहे ती ऑफिसमधून येते, तर नमुताई तिला विचारते की आली का ऑफिसमधून. तेवढ्यामध्ये सर्व जे काही मीडियावाले असतात ते सर्व धावत पळत या ईश्वरीच्या घरासमोर येतात आणि त्या ईश्वरीला प्रश्न विचारतात की तुम्ही नेमकं अर्णव शिर्के बरोबर कशा किडनॅप झाल्या होत्या, तो तर खूप उद्योगपती माणूस आहे असं. पण इकडे हे पत्रकार खूप काही जेव्हा ह्या ईश्वरीला प्रश्न विचारत असतात तेव्हा मात्र ईश्वरी खूप भडकते. ईश्वरी बोलते की मी काही केलेलं नाहीये. तर आता हे मीडियावाले असतात ते बोलतात की तुम्ही काय केलं आणि काय नाही हे लवकरच लोकांसमोर येणार आहे आणि किती पैसे मिळालेत मग यातून तुम्हाला, असं पण ह्या लेडीज ज्या काही मीडियावाले असतात त्या ह्या आपल्या ईश्वरीला विचारतात. तर ईश्वरी बोलते की कसले पैसे आणि कसलं काय. तेवढ्यामध्ये वल्लरी आणि लावण्या समोरच उभे असतात. आता इकडे जे काही हे पत्रकार असतात ते खूप गोंधळ घालू लागतात. तेवढ्यात आत्या तिथे येते. आत्या बोलते की नेमकं काय गोंधळ सुरू आहे. तर हे मीडियावाले बोलतात की आम्ही मिसेस ईश्वरी यांना प्रश्न विचारत आहे, गोंधळ कसला. त्यानंतर पुन्हा एक मीडियावाला या ईश्वरीला प्रश्न विचारतो की तुम्ही तर ह्या अर्णव शिर्केला मारायची सुपारी पण दिली होती. आता नमू आणि ईश्वरी दोघी एकमेकींकडे बघतात. लावण्या सर्व काही बघत असते. त्यानंतर पुन्हा हे पत्रकार बोलतात की हे ट्रेनिंग कुठं मिळलं हो तुम्हाला. आता ह्या आपल्या एक लेडीज जी असते ती बोलते की तुझ्यासारख्या मुलीमुळे इतर मुलींना सुद्धा समाजामध्ये खूप नावं ठेवतात, समजलंस. आता तेथे जे काही लोक असतात ते ह्या पत्रकारांना बोलतात की अहो तुम्ही पत्रकार आहेत, इतके कुठे उलटसुलट प्रश्न विचारतात का हो. त्यावेळेस इकडे आत्याला खूप राग आलेला असतो. त्यानंतर पुन्हा पत्रकार ह्या ईश्वरीला बोलतात की तू जर खरं आहे तर गप्प का बसलीस, दे ना उत्तर, मग का उत्तर नाही तुझ्याकडे आता. असंही पत्रकार जेव्हा ईश्वरीला बोलतात तर ईश्वरी खूपच टेन्शन मध्ये येते. नमू सुद्धा आता आपल्या तोंडालाच हात लावते. लावण्या आपल्या मनाशी बोलते की आता तुझ्या इज्जतीची बघ मी कशी वाट लावते ते, पुन्हा तू कुणाला तोंड दाखवायची हिंमत सुद्धा करणार नाहीये असं पण इकडे आता ही लावण्या आपल्या मनाशी बोलते. तर आत्या खूप टेन्शन मध्ये येते. त्यानंतर इकडे ही लेडीज पत्रकार जी असते ती बोलते की तू तर पैशासाठी तुझी इज्जत रस्त्यावर आणली आहे असं पण इकडे ह्या पत्रकार आता ह्या आपल्या ईश्वरीला बोलतात. तर आत्या डोक्यालाच हात लावतात. इकडे ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. लावण्य व मामी एकमेकीकडे बघतात. त्यानंतर आता इकडे या लावण्यानेच ही पत्रकार ह्या ईश्वरीच्या घरी पाठवलेले असतात. त्यानंतर आता सर्व पत्रकार ईश्वरी देसाई हाय हाय असं म्हणू लागतात. आता ही आत्या आपले दोन्ही हात डोक्याला लावते आणि ही पत्रकार असतात ती समोर उभे असतात. आता इकडे नमुताई पण खूप टेन्शन मध्ये येते. त्यानंतर पुन्हा हे पत्रकार ह्या ईश्वरी देसाईला आणि नम्रता देसाईला बोला काहीतरी तुम्ही असं म्हणत असतात, परंतु आता ह्या दोघी काही उत्तर देत नसतात.
तेवढ्यामध्ये आत्या ह्या दोन्हीकडे बघत राहते. तर पुन्हा आता ही लोक ईश्वरी देसाई हाय हाय असं म्हणू लागतात आणि ओरडू लागतात, आवाज उठू लागतात. आता ही लावण्य आपल्या माणसाला थोडंसं खुणावते आणि तिला दगड सुद्धा आता ही लोक तेथून उचलून मारू लागतात. जेव्हा आता ही दगड उचलून मारू लागतात तेव्हा मात्र लावण्य खूप खुश होते आणि मामी सुद्धा खूप खुश होतात. त्यानंतर आता ईश्वरी आपल्या गालाला थोडासा हात लावते, कारण ती लोक दगड मारत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे लावण्य खूपच खुश होते. पुढे मात्र पुन्हा दुसरा एक दगड या ईश्वरीला लागणार तेवढ्यात अर्णव तिथे येतो आणि अर्णव तो दगड आपल्या हातात झेलतो. आता सर्वजण अर्णवकडे बघतात. आता तो दगड तर अर्णवने झेललेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सर्वजण हे अर्णव शिर्केकडे बघतात. अर्णव शिर्के इथे कसा आलाय? ईश्वरी सुद्धा आता नेमका आपल्यामध्ये हात कुणी आडवा केला हे बघू लागते. तर आता अर्णव समोर या ईश्वरीला दिसतो. नम्रता सुद्धा या अर्णवकडे बघत राहते. आता तिथे अर्णव आल्यामुळे ईश्वरीला थोडासा धीर आलेला असतो. ईश्वरी ही अर्णवकडे बघते. अर्णव खूप रागाने या पत्रकारांकडे बघतो. मामी आणि वल्लरी खूप घाबरलेले असतात. आत्याला सुद्धा थोडं बरं वाटतं. त्यानंतर आता इकडे जे काही पत्रकार असतात ती आता सर्व या अर्णवकडे बघतात. अर्णव त्यांना बोलतो की तुम्ही इथे कशासाठी आलेत? आता एकही बोलायला तयार नसतं. त्यानंतर आता सर्वजण खाली बघत असतात. इकडे अर्णव खूप मोठ्याने बोलतो की हा दगड कुणी मारला, हिंमत असेल तर समोर या, असं पण अर्णव आता खूप मोठ्याने ओरडतो. सर्वजण या अर्णवकडे बघत राहतात. लावण्य व मामी अगदी थोड्याशा साईडला जाऊन उभ्या राहतात. त्यानंतर इकडे आता ईश्वरी आणि नम्रता दोघी एकमेकीकडे बघतात. त्यानंतर आता ही लावण्य मामीला बोलते की आपल्याला जर आता अर्णव शिर्केने बघितलं ना तर आपली वाटच लागणार आहे, त्यामुळे आता आपण इथून पटकन निघूयात, असं पण इकडे वल्लरीला ही लावण्य बोलते आणि दोघी तेथून जातात. तेवढ्यामध्ये आता अर्णव इकडे बोलतो की हा दगड जो आहे तो एका वेगळ्याच माणसाने मारलेला आहे, असं पण आता हा अर्णव आता सर्वांसमोर बोलतो. इथे असलेले जे काही उलटसुलट प्रश्न विचारतात ना ते पत्रकारच आहे हे मला माहित नाहीये, असं पण इकडे आता अर्णव सर्वांसमोर बोलतो. आता तर सर्वजण खाली बघत असतात. त्यावेळेस इकडे पत्रकार लगेच बोलतात की अहो ईश्वरी देसाईवर तुम्ही जे काय आरोप लावतात ते खोटे आहे. आता अर्णव बोलतो की अहो तुम्हाला काय गरज होती हे सर्व करायची, आणि हातातील दगड आता अर्णव जोरात फेकून देतो. आणि आता अर्णव या पत्रकारांना बोलतो की तुम्हाला काय प्रश्न विचारायची ती मला विचारा, मी देतो सर्व प्रश्नांची उत्तरे, असं पण आता अर्णव या पत्रकारांना बोलतो. तर आता पत्रकार पुन्हा अर्णवला प्रश्न विचारतात की तुमच्यामुळे मीडियावाले बदनाम होत असतात, समजलंस का? मीडियाचं काम काय आहे? दोन्ही बाजू दाखवणं, त्यावर जजमेंट देणं नाहीये, समजलंस का? असं पण आता इकडे हा आपला अर्णव सर्वांसमोर बोलत असतो. त्यावेळेस आता इकडे जे काही मीडियावाले असतात ते खाली बघत असतात.
मला एक म्हणायचं, तुमच्यामुळे हे प्रोफेशनल बदनाम होतंय हे कसं समजत नाहीये तुम्हाला, असं पण आता अर्णव या पत्रकारांना बोलतो. आता सर्व पत्रकार या अर्णवकडे बघतात. कुणाच्याही चारित्र्यावर बोलण्याचा मनमानी अधिकार हा कुणालाच नसतो, समजलंस का, असं पण आता अर्णव या सर्व पत्रकारांना म्हणत असतो. तेव्हा आता आत्या या अर्णवकडे बघते. ज्या ईश्वरीला अर्णव शिर्के हा किडनॅप करण्याचा आरोप करताय तुम्ही, मिस ईश्वरी देसाई जी आहे ती निर्दोष आहे, तिचा यामध्ये काहीही दोष नाहीये, असं पण आता अर्णव ह्या पत्रकारांना सांगतो. आता सर्व पत्रकार एकमेकांकडे बघत राहतात. ईश्वरीला तर खूप आनंद होतो. दुसरीकडे नमुताई सुद्धा थोडीशी खुश होते. आता आत्या ही ईश्वरीकडे बघत राहते. त्यानंतर आता नमुताई आणि ईश्वरी दोघी एकमेकीकडे बघत थोड्याशा. त्यानंतर अर्णव बोलतो की यापेक्षा अजून कुठला मोठा पुरावा हवा आहे तुम्हाला? मोठं सर्टिफिकेट कशासाठी लागतंय तुम्हाला याच्यापेक्षाही अजून? तर आता कुणी काही बोलायला तयार नसतं. त्यानंतर आता इकडे अर्णव बोलतो की आजची जी काही ब्रेकिंग न्यूज आहे ती मी देतो, मिसेस ईश्वरी देसाई निर्दोष आहे, असं पण अर्णव सर्व पत्रकारांना सांगतो. स्वतः अर्णव शिर्केंनी दिलं हे स्टेटमेंट, असं पण आता ही ब्रेकिंग न्यूज आपला अर्जुन या पत्रकारांना देत असतो. एवढी जी न्यूज आहे ती तुम्ही दिवसभर चालवा, असं पण अर्णव आता सर्व पत्रकारांना सांगतो. तर पत्रकार या अर्णवकडे बघतात. त्यानंतर अर्णव सर्व पत्रकारांना गेट आउट अशा शब्दामध्ये तेथून काढून देतो. तर सर्व पत्रकार तेथून निघून जातात. इकडे आता ईश्वरी जी असते ती अर्णवकडे बघते आणि आत्या सुद्धा अर्णवकडे बघते. त्यानंतर आता इकडे आत्या ही ईश्वरी आणि नमूला बोलते की चला ग आतमध्ये, आणि दोघी आतमध्ये जाणार तेवढ्यामध्ये अर्णव सुद्धा तेथून निघून जातो. ईश्वरी आता अर्णवकडेच बघत राहते. ईश्वरी खूप खुश झालेली असते. आता ईश्वरीच्या मनामध्ये अर्णवविषयी प्रेम निर्माण झालेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की दुसऱ्या दिवशी आता इकडे घरामध्ये अर्णव हा बसलेला असतो. तेवढ्यात अंजली तिथे येते. अंजली या आपल्या अर्णवसाठी दूध घेऊन येते आणि बोलते की चिंटू दूध घे. तर अर्णव बोलतो की ताई तू मला रोज दूध हातामध्ये आणून देऊ नको, मी घेईल. त्यावेळेस इकडे अंजली लगेच बोलते की मला तुझ्याशी बोलायचं होतं, कारण आज जी काही ब्रेकिंग न्यूज आहे ती मी बघितली, तू खरोखर ईश्वरीची बाजू घेऊन बोलला, त्यामुळे मला बरं वाटलं. आणि खरोखर हे सुद्धा क-, ईश्वरीचं जे काही वागणं होतं ते कौतुकास्पदच होतं, कारण तिकडे गेली ती एवढी हिंमतवान मुलगी, तिच्या जागेवर जर दुसरी कोणती मुलगी असती तर. आता इकडे अर्णव बोलतो की हे बघ ताई, मला असा कुणावर अन्याय झाला मला नाही आवडत, तिची काही चूकच नव्हती यामध्ये, त्यामुळे तिला काही दोष देण्यात कुठलाच हे नव्हता, असं पण इकडे अर्णव या आपल्या ताईला सांगतो. त्यानंतर इकडे आता ही अंजली या अर्णवला विचारते की ईश्वरीवर अन्याय झाला त्यामुळे तू एवढा डिस्टर्ब का आहे? तर अर्णव बोलतो की कुणावरही असा अन्याय झालेला मला चालणार नाहीये. त्यानंतर इकडे आता ही अंजली बोलते की तुला मध्ये पडायची गरज होती का, तुला रावलं नाही मला माहित आहे चिंटू, असं म्हणत आता अंजली या चिंटूच्या खांद्यावर हात ठेवते आणि बोलते की नेमकं काय चाललंय अर्णव.
तर इकडे आता अर्णव बोलतो की ताई, तुला जसं वाटतं तसं ॲब्सोल्युटली काही नाहीये. मध्ये मी का पडलो की तिची काही यामध्ये चूकच नव्हती. आमच्यामध्ये जे काही डिफरन्स आहे ते कायम असणार आहे. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की खरोखर तू खूपच स्पष्ट बोलतो, त्यामध्ये क्लॅरिटी आहे. त्यावर इकडे अर्णव बोलतो की ती एक मुलगी आहे आणि माझा मुलींवर विश्वास नाहीये. तर इकडे ईश्वरी बोलते की अरे तुला किती वेळा सांगते, आपल्याला आलेल्या अनुभवातून माणूस खूप काही शिकतो, परंतु तसं नाहीये. तर अर्णव बोलतो की अगं ताई, मला एक म्हणायचं, तू का बरं टाइमपास करते? तुला किती वेळा सांगितलं, हे बघ ताई, तुला माझ्याशी बोलायचं आहे तर बोल, आपल्या बाबतीत बोल, तुझ्या बाबतीत बोल, माझ्या बाबतीत बोल, ओके? असं पण अर्णव आता ह्या ताईला बोलतो. त्यानंतर इकडे आता इकडे हा अर्णव बोलतो की दाजींचं काय चाललंय? तर इकडे ही अंजली बोलते की ते खूप बिझी आहेत आणि किती जरी बिझी असले ते माझ्यासाठी थोडा वेळ देतातच. खरोखर त्यांच्यासारखा माणूस मला शोधूनही मिळणार नाही, यांच्यासारखा नवरा मला मिळालाय, मी स्वतःला खूप लकी समजते, असं पण इकडे अंजली आपल्या भावाला बोलते. तर अर्णव सुद्धा खूप खुश होऊन ताईकडे बघत राहतो. त्यानंतर आता अर्णव बोलतो की खरोखर ताई, तू जर आनंदी आहे तर तेच माझ्यासाठी एक खूप मोठा आनंद आहे, असं पण आता अर्णव आपल्या बहिणीला बोलतो. दुसरीकडे आता राकेश आता आपल्या रूममध्ये जातो आणि इकडे घरामध्ये आलेला असतो. तर गॅलरीमध्ये ईश्वरी बसलेली असते. आता अर्णव राजेश शिर्के यांची जी काही ब्रेकिंग न्यूज मोबाईलमध्ये असते ती न्यूज आता ह्या आपल्या ईश्वरीने मोबाईलमध्ये लावून बघत असते. तेवढ्यामध्ये आता राकेश गॅलरीमधून हे सर्व बघतो. राकेश खिडकीमधून सर्व काही बघतो. इकडे ईश्वरी आता अर्णवचंच मोबाईलमध्ये सर्व काही बोलणं ऐकत असते. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की सर, खरोखर तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं ना ते मी कधीच विसरू शकणार नाही. खरोखर तुम्ही इथे आलात आणि पत्रकारांना जे काही सुनावलं त्यामुळे खूप खूप thanks, असं पण इकडे आता ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलते आणि राकेश हे सर्व काही ऐकत असतो. माझ्या मनामध्ये तुमच्याविषयी खूप गैरसमज होते, परंतु आता माझं मत बदललंय, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आणि खरोखर सर तुम्ही खूप चांगले आहे, पुन्हा एकदा मनापासून thanks, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. तर राकेशच्या पायाखालची जमीन सरकते, राकेशला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता पुन्हा ईश्वरी ती न्यूज लावून देते आणि ती न्यूज ऐकत असते. आता राकेश इकडे खूप टेन्शन मध्ये आलेला असतो. त्यानंतर आता इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की हिला काय अर्णव आवडायला लागला की काय, असं पण इकडे राकेशच्या मनाला वाटतं. दुसरीकडे आता ईश्वरी ही घरामध्ये असते. तरी पण आता ईश्वरीला हे सर्व सत्य आठवत असतं आणि ह्या अर्णवचंच बोलणं आठवत असतं. त्यानंतर नमुताई तिथे येते. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी लगेच बोलते की हे बघ नमुताई, आज जे झालं ते खरोखर खूप चांगलं झालं.
सर इथे आले नसते तर काय होऊन बसलं असतं, असं पण ईश्वरी या नमोताईला सांगते. हे बघ ताई, मी आता सरांना लवकरच thanks म्हणणार आहे. मी सरांवर खूप खुश आहे. त्यानंतर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.